सन्मान वाढवायचा असेल तर या 13 सवयी कायम लक्षात ठेवा. समाजात वावरताना लोकांनी आपल्याला सन्मान द्यावा असं वाटत असेल तर आधी आपण स्वतःच आपला सन्मान वाढवायला हवा. त्यासाठी आपल्याला काही सवयी बदलायला हव्यात. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही सवयी सांगणार आहे ज्या आपण आपल्या रोजच्या जीवनात आणल्या तर नक्कीच आपण स्वतःचा सन्मान वाढवू शकतो. नंबर 1, कधीही उठसूट कोणाच्याही घरी जायचं नाही. लोकांच्या घरी जाताना काळ वेळेचं भान ठेवायचं. नंबर 2, जर तुम्हाला कोणाच्या घरी जायचं असेल तर त्या व्यक्तीला आधी त्याबद्दलची कल्पना द्या, म्हणजे ती व्यक्ती तिच्या कामाचं नियोजन करू शकते. नंबर 3, जर कधी कोणाच्या घरी भेटायला गेला तर डायरेक्ट घरात प्रवेश न करता आधी दार नॉक करायचं किंवा त्या व्यक्तीला आधी आवाज द्यायचा. नंबर 4, कधीही कोणाला भेटला तर ती व्यक्ती करत असलेल्या चांगल्या कामाचं नेहमी कौतुक करावं. कोणाच्या घरी भेटायला गेला तर त्याच्यासाठी छोटीशी भेटवस्तू नक्की घेऊन जात जा. नंबर 5, कधीही कोणाला त्यांच्या संपत्तीबद्दल, वयाबद्दल, त्यांच्या पगाराबद्दल स्वतःहून विचारू नका. नंबर 6, कधीही एका व्यक्तीच्या पर्सनल लाईफबद्दल दुसऱ्या व्यक्तीजवळ बोलू नका. नंबर 7, कधीही कोणाशी खोटं बोलू नका, कारण खोटं बोललात तर आपल्यावरील समोरच्या व्यक्तींचा विश्वास कमी होतो. नंबर 8, कधीही जर कोणाला काही शब्द दिला तर तो पूर्ण करण्यासाठी नक्कीच प्रामाणिक राहा. नंबर 9, आपल्याला जसे शक्य असेल त्या प्रमाणात नेहमी दुसऱ्यांना मदत करत राहावे. नंबर 10, जर कधी चुकून आपल्याकडून दुसऱ्याचं नुकसान झालं, काही त्रास झाला तर पटकन माफी मागायला शिका. नंबर 11, आपल्या चुका कबूल करायला शिका. नंबर 12, समोरच्या व्यक्तीची परवानगी न घेता कधीही त्या व्यक्तीच्या वस्तूला हात लावू नका. नंबर 13, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जी गोष्ट करताना किंवा केल्याने आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी आपणही इतरांसोबत कधीही करायच्या नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.